Hello friends, welcome to my channel. महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये मी लॉंग मंगळसूत्र दाखवणार आहे. लॉंग मंगळसूत्रांमध्ये 3 तोळ्यांपासून तर 6-7 तोळ्यांपर्यंतचे मंगळसूत्र तुम्हाला बघायला मिळतील, ज्याच्यामध्ये वाटी असेल, पेंडंट असेल, अँटी किंवा जुने जे पट्टी पॅटर्नचे मंगळसूत्र होते ते पण तुम्हाला बघायला मिळतील. तर ह्याच्यामध्ये मी म्हणजे एक चेन पॅटर्न असेल तर त्यातले कमी जास्त चेन पॅटर्नचे पण मंगळसूत्र तुम्हाला खूप सारे शॉपमध्ये बघायला मिळतील. पण व्हिडिओमध्ये मी सिंगल सिंगल दाखवलेत वेगवेगळ्या व्हरायटीचे, जेणेकरून आपल्याला एका व्हिडिओमध्ये व्हरायटी बघायला मिळते. हां, तुम्हाला चेन पॅटर्नमध्ये खूप साऱ्या डिझाईन्स बघायचे असतील तर तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. तुम्हाला एक सोडून 10 डिझाईन तुम्हाला दाखवले जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लॉंग मंगळसूत्र बघणार आहोत. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला डेली वेअर्सचे ते 3 तोळ्यांपासून तर 5.5-6 तोळ्यांपर्यंतचे मंगळसूत्र आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर ह्याच्यामध्ये एक डेली वेअर्स आहे बघा, छान छोटंसं असं पेंडंट आहे, 5 ग्रॅम 5.5 ग्रॅम किंवा तुम्हाला 1 तोळ्यांपर्यंत पण हवं असेल पेंडंट किंवा वाटी तर तुम्ही असं घेऊ शकता. तर ह्याची चेन घेताना खूप मस्त मस्त डिझाईन्स आपल्याला बघायला मिळतात. आता हे पूर्ण चेन पॅटर्नमध्ये आहे, सिंगल चेनमध्ये, तुम्हाला डबल टिबल चेनमध्ये पण मिळेल. आणि ह्याच्यामध्ये ब्लॅक आणि गोल्डची अशी गुंफण मण्यांची मिळते. तर ह्या ॲक्च्युली असं ठेवायचं पण असेल ना आपल्याला एखाद्या डबीमध्ये, या ठेवायला पण खूप सिम्पल आणि डेली यूजला असं 5 तोळ्यांमध्ये खूप मस्त बसतं. आणि हा जो मंगळसूत्र आहे तर हा 22 कॅरेटमध्ये आहे. सोन्याचे सर्व दागिने 22 कॅरेटमध्ये असतात. आजची डेट आहे 8 मार्च 2024. आजचा 22 कॅरेटचा रेट काय आहे सोन्याचा?
61,400.
आजचा 61,400 22 कॅरेटचा रेट आहे बघा. आणि हे मंगळसूत्र जातं तुम्हाला 3.5 तोळ्यांपर्यंत. हे कितीपर्यंत बसेल? हे बघा, 3.5 तोळ्यांपर्यंत मस्त डिझाईन आहे आणि लांबी पण खूप मस्त आहे.
साधारण एक 2,52,000 रुपयेपर्यंत जातो.
म्हणजे बघा 2.5 लाखांपर्यंत तुम्हाला छान, हा 2.5 लाखांपर्यंत तुम्हाला छान.
विथ मजुरी GST.
हे बघा लेंथ पण तुम्ही बघा भरपूर मोठी आहे. किती असेल अंदाजे लेंथ याची?
हे 34 इंच आहे मॅडम.
34 इंच बघा, म्हणजे खूप मोठं आहे, भरपूर मोठं दिसतं आणि डेली यूजला छान आहे, नाजूक असेल आणि मजबूत आहे. असं सिंगल चेन मध्ये आहे म्हणून तुम्हाला असं तुटणार नाही काही नाही.
टिकाऊ पण आहे.
आणि ठेवायला पण खूप मस्त छान डिझाईन आहे बघा. तर यातच अजून थोडंसं आता हे सिंगल चेन मध्ये दाखवलं मी, तर तो आपण तुम्हाला अशी जास्त चेनच्या ह्याच्यामध्ये दाखवते.
हे बघा, हे पण छान आहे. तर ह्याची वाटी मोठी आहे, तर ह्याच्यामध्ये पण अडीच 5 ग्रॅमपासून तर तुम्हाला 1.5-2 तोळ्यांपर्यंत पण वाट्या मिळतील. आता ही आहे ही 5 ग्रॅमची वाटी आहे. आता इथे बघा, हे थोडंसं डमरू पॅटर्नचं काइंड ऑफ पॅटर्न आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या इथे साखळ्या दिसतात, तर ह्या 4 साखळ्या, 4 ते 5 साखळ्यांमध्ये आहे, 5 साखळ्या आहेत. तुम्हाला अशा कमी जास्त साखळ्यांचं पण मिळेल, ठीक आहे. आणि इथे असं आजकाल खूप फॅशन आली आहे अशी मध्ये मध्ये मोठ्या मोठ्या गोल्ड मण्यांची, आणि ते खूप भारी वाटतं, असं क्लासी वाटतं. हे बघा, आणि तुम्ही मोस्ट ऑफ the लेडीजकडे अशा प्रकारचं मंगळसूत्र बघितलं पण असेल. हे बघा, हे पण 34 ते 36 इंच मध्ये आहे. हे जवळजवळ बसेल तुम्हाला 6 तोळ्यांपर्यंत. बघा डिझाईन बघा किती छान, लांबी पण बघा भरपूर मोठी आहे, खूप मस्त आहे. तुम्हाला मी एकदा वाट्यांची डिझाईन पण दाखवते. हे बघा, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईनच्या वाट्या आणि वजनाच्या वाट्या पण तुम्हाला मिळतील. तर हे 5.5 तोळ्यांचं कितीपर्यंत बसेल? बघा छान आहे, एकदम सुंदर आणि एलिगंट पण वाटते.
साधारण एक 3,96,000पर्यंत जातं.
अच्छा, म्हणजे जवळजवळ अप्रॉक्सिमेटली 4 लाखांपर्यंत जाते.
5.5 तोळ्याचं 4 लाखापर्यंत जातं.
छान आहे बघा डिझाईन, ही पण मस्त सुंदर डिझाईन. हातावरच किती सुंदर वाटते बघा, तुम्ही घातल्यावर तर खूपच भारी वाटते. छान आहे ही पण डिझाईन. तर ह्याच्यामध्येच तुम्हाला अजून एक पट्टी पॅटर्न मध्ये दाखवते. हे बघा, हे पण छान आहे. आता आपण गोल वाट्या वगैरे नेहमीच बघतो, तर ह्याच्यामध्ये बघा अशा बदाम शेपच्या वाट्या आहेत, ज्याच्यामध्ये रेड आणि ब्लॅक मध्ये मीनाकारी वर्क केलेलं आहे आणि हे पट्टी पॅटर्न मध्ये आहे विशेष म्हणजे. आणि ह्याच्यामध्ये ब्लॅक मणी पण फार कमी आहे. वाट्या बघा किती सुंदर आहेत, एकदम सुबक वाट्या आहेत आणि एकदम छान आणि लाईट आहेत. आता ह्या किती आहे? ह्या जवळजवळ आहे 5 ग्रॅमच्या आणि 3 चेन पॅटर्न मध्ये आहे बघा. आणि मध्ये मध्ये जे गोल्डचे पॅच आहे ते पण खूप छान वाटतात. हे पण असं क्लासी आणि एलिगंट वाटतं थोडं. ह्याची पण लेंथ आहे ती 34 इंच पर्यंत आहे. खूप मस्त वाटतं ऍक्च्युली. आणि मीनाकारीची फॅशन अजूनही ट्रेंडमध्ये आहे. तुम्ही नवीन नवीन अजून बघत गेलात मंगळसूत्रांच्या नवीन पॅटर्नच्या डिझाईन, तर तुम्हाला ते हमखास दिसेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला वाट्यांमध्ये अजून व्हरायटी बघायला मिळेल शॉपमध्ये. तर हे टोटल मंगळसूत्र आहे 3.5 तोळ्यांमध्ये. हे कितीपर्यंत बसेल? मला असं वाटतं हे पण 2.5 2.75 पर्यंत बसेल.
छान आहे बघा हे पण.
साधारण 2.5 लाखापर्यंत जातात.
हा, 2.5 लाखापर्यंत बघा. हे पण सुंदर आहे, मस्त छान डिझाईन आहे. आता अशाच पॅटर्न मध्ये अजून एक डिझाईन दाखवते तुम्हाला, डेली यूज साठी वगैरे किंवा असं किटी पार्टीला तुम्ही घालू शकता. आता ह्याच्यामध्ये किती छान मणी आहेत बघा. आणि हे जे मणी आहेत ते असे ग्रीन कलरचे, पिंक कलरचे स्टोन आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगळे कलर्स पण बघायला मिळतील आणि बनवून पण मिळतील कस्टमाइज. आणि हे जे वरती मणी आहेत ह्याच्यामध्ये मीनाकारी वर्क आहे ब्लॅक आणि ग्रीन कलरमध्ये. आता इथे लाईट मध्ये तुम्हाला दिसत असेल मे बी. आणि छान आहे बघा, असे चार चार चेनचे मण्यांचे आहे गुंफण, खूप मस्त आहे. हे पण 34-36 इंच मध्ये आहे. आणि अँटिक वाट्यांची आता खूप फॅशन आहे. अँटिक मध्ये तुम्ही असे घेऊ शकता किंवा अँटिक वाट्या किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्ही असे पोत घेऊन त्याच्यात चेंज करून वेगवेगळ्या वाट्या पण घालू शकता. खूप मस्त वाटतं बघा. तर हे आहे जवळजवळ 4.5 तोळ्यांमध्ये. तर हे कितीपर्यंत बसेल? मस्त आहे बघा, छान वाट्या किती सुबक आहेत बघा.
साधारण 3.25 लाखापर्यंत जातात.
3.25 लाखापर्यंत. हे बघा किती छान मस्त आहे बघा. आणि शॉपमध्ये सुवर्ण भिशी योजना पण आहे, तुम्ही ती पण लावू शकता. 11 महिने पैसे भरायचे आणि 12व्या महिन्याचा अमाऊंट जी असेल तर ती तुम्हाला सुनीती ज्वेलर्सकडनं दिली जाईल. तर तुम्ही भिशीमध्ये पण असं छोटे किंवा मोठे मंगळसूत्र घेऊ शकता किंवा नेकलेस घेऊ शकता, अंगठी, खूप सारे ऑप्शन आहेत तुम्हाला. हे बघा, हे अँटिकमध्ये येतं ना?
हां, अँटिक पेंडन आहे ते आणि अशी ब्लॅक मण्यांची पोत आहे
अच्छा, हे बघा, हे अँटिक पेंडंट आहे. हां, या अँटिक हे मी पेंडंट दाखवते, यातच एकच डिझाईन आहे असं नाही, तुम्हाला खूप सारे खूप सारे पेंडंट शॉपमध्ये बघायला मिळतील.
ब्लॅक बीड्समध्ये.
म्हणजे ज्यांना पर्ल मोतीमध्ये हवं आहे, हे बघा, हे मोतीमध्ये आणि स्टोन्समध्ये आहे. तर मोती व्यतिरिक्त ही इथे गोल्ड मण्यांमध्ये पण तुम्हाला शॉपमध्ये मिळतील. आणि एकदम मिनिमम साईज म्हणजे 4 ते 5 ग्रॅमपासून तर 6-7 ग्रॅमपर्यंत किंवा त्याच्याही पेक्षा मोठे 2-2 तोळ्यांचे पण पेंडंट तुम्हाला मिळतील. म्हणजे जशी तुमची पोत असेल त्याच्यानुसार तुम्हाला पेंडंट पण मिळतील. आता ह्याची पोतची एक फॅशन आली बघा, नवीन ट्रेंड. हे क्रिस्टल ब्लॅक कलरचे मणी असतात आणि हे सोन्याच्या जी आहे तार त्याच्यामध्ये विणलेले असतात. तर हे ह्याच्यामध्ये ना 4च आहे लेअर, ह्याच्यामध्ये 10-10 लेअरचे पण बंच असतात. तर ते मोठी दिसते थोडीशी पोत, ती पण मी एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर ते खूप मस्त वाटतं. त्याला अँटिकचं पेंडंट लावायचं आणि खूप मोठी अशी पोत म्हणजे 36 इंचची तुम्ही जर घेतली, आता ही पण 36 इंचमध्ये आहे. हे बघा, खूप मस्त वाटतं. तुम्ही सपोज एखादी कॉटनची साडी किंवा सिल्कच्या किंवा अशा किटी पार्टीच्या साड्यांवर घातलं ना तर हे बघा, हे तुम्हाला मी लेंथ दाखवते, खूप मस्त वाटतं हे असं.
खूप छान वाटतं. ह्याच्यामध्ये अँटिकमध्ये वाट्या पण आहेत अवेलेबल शॉपमध्ये खूप. आणि ह्याच्यामध्ये कलर्स पण तुम्हाला कस्टमाइज करून दिले जातात. आणि हे स्टोन्स आहेत सपोज, तर ते पण वेगवेगळ्या कलरचे तुम्हाला मिळतील. खूप मस्त आहे बघा. आणि तुम्हाला प्युअर गोल्डमध्ये हवं असेल मॅट फिनिशमध्ये, हे मॅट फिनिशमध्ये आहे अँटिकमध्ये. तुम्हाला प्युअर गोल्डमध्ये म्हणजे आपल्या जसे सोन्याचे दागिन्यांमध्ये नुसतं पिवळं पिवळं दिसतं, मॅट फिनिश नको असेल तेही तुम्हाला शॉपमध्ये मिळेल. आणि ह्या पोतची क्वालिटी पण खूप छान आहे बघा आणि खूप शाईन करतात ॲक्च्युली हे. गोल गोल काळ्या मण्यांपेक्षा अशा ह्या स्टोन्सची खूप फॅशन आली असं खूप मस्त वाटतं. तर हे किती तोळ्यांमध्ये बसतं? पोत ही
आता पोत आहे 2, 1.5, 1.75 तोळ्याची, 1.75, 3 तोळ्यापर्यंत, 3, 3.25 तोळ्यापर्यंत जाते.
1.75 तोळ्यांची, म्हणजे मिनिमम किती तोळ्यांपासून चालू जाते? अच्छा, नाही नाही, ही पोत तुम्हाला आपल्याला कमीत कमी किती तोळ्यांपासून किती तोळ्यांपर्यंत मोठी जर असेल?
जर लॉंग 3/4 मध्ये हवे असेल तर 1 तोळ्यापासून सुरुवात होते.
1 तोळ्यापर्यंत छोटी आणि मोठ्या,
हां, 3/4 मध्ये येते. आणि 32-34 इंच जरी हवे असेल तर 1.5 तोळ्यापर्यंत बसते, बऱ्यापैकी टिकाऊ.
हा, आणि मग मोठ्या ज्या बंच येतात 10-10 लाईनच्या, त्या किती 3-4 तोळ्या,
हां, ते 10 बंचे जर घेतला तर 3 तोळ्यापर्यंत जातं.
3 तोळ्यापर्यंत. अच्छा, हा, म्हणजे 3 तोळ्यापर्यंत बघा तुम्हाला मोठी बंचची पण मिळेल. म्हणजे इथे 4च लाईन्स आहेत, तुम्हाला 10-10 लाईन्स 7-8 तुम्हाला जशा हव्या असेल तसं कस्टमाइज करून देतील. फक्त तेवढंच तुमचं गोल्डचं वेट वाढतं, बाकी काही नाही. पण ते पण खूप मस्त वाटतं, हे पण छान आहे बघा. तर आता सध्या आपल्याला काय होतं, एकाच प्रकारचं मंगळसूत्र घालून घालून कंटाळा येतो, तर त्या केसमध्ये आपण डबल पट्टीचं मंगळसूत्र घालू शकतो किंवा फ्लिप मंगळसूत्र पण म्हणतात त्याला. आता हे बघा, ही पट्टी जी ही वाटी आहे, ठीक आहे, ही टेम्पलमध्ये वाटी आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून खूप डिझाईन मिळतील. आता ही जी पट्टी आहे त्याच्यामध्ये दोन्ही साईडला तुम्हाला डिझाईन मिळेल. हे बघा, ही फ्रंट साईड अशी आहे, ठीक आहे. हे बघा, आता ही जी बॅक साईड आहे तर इकडे मॅट फिनिश मध्ये आहे, ठीक आहे, आणि इकडे रेग्युलर गोल्ड मध्ये आहे. दोन्ही साईडच्या डिझाईन मध्ये आणि कलर मध्ये पण खूप फरक आहे. म्हणजे तुम्ही फक्त आता ही वाटी आहे, ठीक आहे, तुम्ही या साईडने वाटी घातली, हीच काढून तुम्ही बॅक साईडने वाटी फक्त फिरवून लावायची, जेणेकरून तुमचं एकदम डिझाईनच चेंज होऊन जाते पट्टीची.
साईज त्याची साईज लहान
तुम्ही दोन्ही साईजने पट्टी यूज करू शकता. खूप मस्त वाटतं बघा. ह्याची पण लेंथ आहे 36 इंच पर्यंत. हे बघा, ही मॅट फिनिश वाली साईड आहे आणि ही आहे रेग्युलर गोल्ड वाली.
डिझाईन मध्ये वेगळं काहीतरी आवाज
खूप छान कन्सेप्ट आहे ऍक्च्युली. तर हे पूर्ण मंगळसूत्र जातं बघा तुम्हाला 5 तोळ्यांपर्यंत. कितीपर्यंत बसेल?
3.75 ग्रामची आहे.
360 पर्यंत येणार.
अच्छा, 3,60,000पर्यंत तुम्हाला असं बसेल बघा मंगळसूत्र. हे पण छान आहे, खूप सुंदर आहे ॲक्च्युली. फ्लिप डिझाईनमध्ये वेगळ्या दोन्ही साईडने तुम्हाला असं वापरते आणि क्लासी वाटतं ते. म्हणजे तुम्ही एक घालून बोर झाला असेल तर तुम्ही दुसरं पण घालू शकता. आता मार्केटमध्ये आलेले एकदम latest डिझाईन, आपण डमरू पॅटर्नचे खूप सारे बघितले पॅटर्न किंवा कलेक्शन, तर हे नवीन आलंय बघा मार्केटमध्ये. तर ह्याला म्हणतात पिंजरा पॅटर्न डिझाईन. हे बघा इथे, तर ही जी डिझाईन आहे ना, ह्याला म्हणतात पिंजरा पॅटर्न डिझाईन. आता पेंडंट जे आहे तर ते टेम्पलमध्ये आहे. तर मी एक सॅम्पल म्हणून दाखवले, हे तुम्हाला वाट्या कमी जास्त साईजचे मिळतील पेंडंट. ठीक आहे, तर आपण डिझाईन बघूया. पिंजरा पॅटर्नमध्ये छान आहे. इथे 3 लेयर्सच्या चेन्स आहे, तुम्हाला कस्टमाइज करून मिळतील 4-5 लेयर्स, तुम्हाला जसं वजन हवं असेल तसं. हे बघा, खूप सुंदर वाटते. इथे हे मणी आहे, पूर्ण प्युअर गोल्ड मध्येच आहे. हे बघा, खूप छान वाटते ही डिझाईन. हे बघा, खूप मस्त वाटतं. तर ह्याचं टोटल वजन आहे 4 तोळ्यांमध्ये बघा, पेंडंट सहित 4 तोळ्यांमध्ये बसेल. हे कितीपर्यंत बसेल, याचं किती कॉस्ट होईल? छान आहे हे पण.
289 पर्यंत.
अच्छा, हे 289 पर्यंत बसेल बघा तुम्हाला. छान आहे डिझाईन, छान आहे. तुम्ही वेगळं पेंडंट, वाट्या वगैरे पण घेऊ शकता. मस्त डिझाईन आहे बघा. तुम्हाला आवडली तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन शॉपमध्ये दाखवू शकता किंवा ह्याच्यापेक्षाही वेगळे डिझाईन आणि पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील. आता रेग्युलर मोस्टली काही लोकांना डेली वेअरसाठी पट्टी मंगळसूत्र हवं असतं, ठीक आहे. तर हे पण तुम्हाला डेली यूजसाठी छान आहे. हे बघा, कलकत्ता पॅटर्न मध्ये पेंडंट येतात असे. तर हे पण छान आहे बघा, याचा शेप किती छान आहे. आणि हे त्याचे असे लोलक छान वाटतात खाली. हे 6 ग्रॅम मध्ये आहे हे पेंडंट. तुम्हाला हवं असेल तर कमी जास्त वजनाचं पण मिळून जाईल. आणि हे चेन पट्टी पॅटर्न मध्ये खूप सुंदर वाटतं हे पण डेली यूजला. हे बघा, काळे मणी पण कमी आहेत आणि ह्याची पण लेंथ आहे जवळजवळ 36 इंच मध्ये. तर हे आहे 3 तोळ्यांमध्ये. 3 तोळ्यांमध्ये कितीपर्यंत बसेल? छान आहे बघा हे पण, सिंपल आणि सोबर आहे खूप.
213.
अच्छा, 2,13,000 पर्यंत बसेल बघा. छान आहे हे पण, छान वाटतं बघा, सिंपल साधं सोबत मस्त.
ह्याच्यामध्ये अजून एक आहे, छान सुंदर आहे. आता हे 12 ग्रॅमचं पेंडंट आहे, फ्रंट आणि बॅक साईडने पण दाखव, खूप छान आहे. इथे वॉलमार्क पण दिलेला आहे. आणि ही पोत पण बघा सुंदर आहे आणि एकदम मजबूत आहे, 5 लेयर्सची, मध्ये मध्ये गोल्डचे मणी आहेत, एकदम हटके डिझाईन आहे. हे बघा मस्त आहे बघा.
नाही, त्याचे वेगळे पैसे लावले तर आपल्याला दीडपट पडतो.
हे बघा ह्याची लेंथ पण 36 इंच आहे. तर हे जवळजवळ आहे बघा 6.5 तोळ्यांपर्यंत, 6.5 तोळ्यांपर्यंत 12 ग्रॅमचं पेंडंट आणि 5.5 ग्रॅमचं जवळजवळ पोत आहे. कितीपर्यंत बसेल हे?
4.20.
अच्छा, 4,20,000 बसेल बघा. GST घडणार वगैरे खूप मस्त आहे ऍक्च्युली, छान वाटतं हे, म्हणजे नऊवारी साडीवर वगैरे किंवा कधीतरी ओकेजनली घालणार असाल तुम्ही तर ते. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा. मी वरती दाखवेल कसं दिसतं, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला माझे व्हिडिओज बघता येतील. आणि व्हिडिओजवर कमेंट करा तुम्हाला जर आवडत असतील तर, कारण मी सगळ्या कमेंट वाचते आणि त्याला रिप्लाय पण करते. तर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा.